नगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या भाजपनं दोन्ही काँग्रेस आणि काँग्रेस अंतर्गत परिस्थितीवर लक्ष ठेवत भूमिका घेण्याचा निर्णय घेतलाय. पक्षाच्या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार गांधी मैदानातील पक्ष कार्यालयात पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा परिषद निवडणुकीतील भाजपच्या नवनिर्वाचित सदस्यांचा गांधी मैदानातील पक्ष कार्यालयात सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, खासदार दिलीप गांधी, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक bhanudas berad, आमदार स्नेहलता कोल्हे, आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, अशोक भांगरे, चंद्रशेखर कदम आदी उपस्थित होते. या बैठकीत बोलताना भाजप लोकप्रतिनिधी आणि नेत्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत मिशन 40+ अपयशी ठरलं असलं तरी पक्षाला गेल्या वेळेपेक्षा अधिक यश मिळाल्याचं सांगितलं. अपेक्षित यश न मिळाल्याची कारणमीमांसा शोधून उपाययोजना करण्याचा निर्धारही या बैठकीत करण्यात आला.
परंतु प्रस्थापित अनेक काँग्रेस, राष्ट्रवादीची मंडळी आहे की ज्यांचं वारंवार निवडून येणारे काही मतदार जिल्हा परिषदचे गट आहेत आणि त्यांनी जेव्हा नगरपालिका ताब्यातून गेल्या, महानगरपालिकेचे इलेक्शन लागले, सगळीकडे राज्यभर भाजपची लाट आहे असं लक्षात आल्यानंतर ही मंडळी जागे झाली आणि ज्यावेळी आपण सत्तेच्या सरकारमध्ये असू त्यावेळी सत्तेच्या सरकारचा पक्ष आणि सगळे बाकीचे पक्ष एकत्र येतात आणि सगळ्यांनी सातत्याने आपल्या पार्टीवर टीका केली. मग मुंबई महानगरपालिकेचा इफेक्ट झाला. आपण युती तुटल्या कारणाने सेनाही आपल्या विरोधात टीका करण्यासाठी सक्षमपणे कायमच इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, वर्तमानपत्र सातत्याने फक्त टार्गेट केला तो भारतीय जनता पार्टी हा पक्ष, कारण सबंध महाराष्ट्रात पक्षाची खूप मोठी दौडदौड आणि बाकीच्या पक्षांचं एक अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे निश्चित सगळीकडून आपण टार्गेट केलेला पक्ष असं होतो. तरी सुद्धा खूप चांगले कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक तालुक्याचे प्रश्न वेगवेगळे होते, प्रत्येक तालुक्यात वेगळ्या अडचणी होत्या. काही कांदा उत्पादकांचे प्रश्न होते, तिथे न्याय भाव पाहिजे अशी एक शेतकऱ्यांना अपेक्षा होती, विम्याचे पैसे मिळावे अशी एक शेतकऱ्यांना अपेक्षा होती. कोपरगाव मतदारसंघ म्हणाल तर समृद्धी महामार्ग आमच्या मतदारसंघातून जातो.
वेगळी होती. केंद्रात आपलं सरकार होतं, राज्यात आपलं सरकार होतं आणि आपले पालकमंत्री होते. अशा एका उत्साहवर्धक वातावरणामध्ये आपण निवडणुकीला सामोरं गेलो. अतिशय चांगल्या पद्धतीचं निवडणूक आपण लढलो आणि आपल्याला अपेक्षित होता विजय जेवढा पाहिजे होता तेवढा मिळाला नाही. याला वेगवेगळी कारणं जरी घडली असली तरी पहिल्यापेक्षा आपण अतिशय चांगली वेगवान प्रगती केली असं चित्र निश्चित उभं राहिलं. वाड्या वस्त्यानं, प्रत्येक गल्ली बोळानं सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या निमित्तानं पोहोचली हे आपल्या दृष्टीनं अतिशय आनंदाचं आणि अभिमानाची गोष्ट आहे. एक असं की पालकमंत्री महोदयांनी वेगवेगळ्या या विषयाला पुढे आणण्याचा प्रयत्न केला.
जेवढं पाहिजे तेवढं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याकडनं यश मात्र लांब राहील. असं जरी आलं तरी पहिल्यापेक्षा मग सांगितल्याप्रमाणे अतिशय चांगलं यश आपल्याला मिळालं. त्यामुळे आता 14 जिल्हा परिषदेचे सदस्य आपले झाले, 33 पंचायत समितीचे सदस्य आपले झाले. उद्याच्या कालखंडामध्ये 5 एक पंचायत समिती आपल्या ताब्यात येतील. परंतु मला पालकमंत्री महोदय या निमित्तानं सांगायचं की मागचा जिल्हा परिषदेचा सगळा इतिहास आतापर्यंत आपण जर लक्षात घेतला, आपण आपल्या सगळ्या ताकदीवर आणि तिथल्या एकंदरीत पंचायत समितीचा विषय वेगळ्या पद्धतीचा आहे, पण जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आपण मागच्या वेळेसही कोणाबरोबर गेलो, त्याच्या मागच्या वर्षीही कोणाबरोबर गेलो, पण आपले सदस्य आपण त्यांच्याबरोबर जोडून दिले, परंतु त्याच्यातनं आपल्या पक्षाला काही मोठा बेनिफिट झाला असं चित्र मात्र काय उभं राहिलं नाही.
तीन पंचायत समितीमध्ये आपल्याला बहुमत मिळालेलं आहे. एक पंचायत समिती कर्जतची आहे, त्यामध्ये निश्चितपणे आपली सत्ता येईल. आणि अकोला पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना असं युतीची सत्ता मिळालेली आहे. हे 5 पंचायत समित्या निश्चितपणे आपल्याला मिळवता आलेल्या आहेत. हे सुद्धा फार मोठं यश आपण आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या बळावर प्राप्त केलं. आज या ठिकाणी आपण या नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करतो.
पालकमंत्री शिंदे यांनी पराभवाचं चिंतन करण्याचं सांगत जिल्हा परिषदेत दोन्ही काँग्रेसमधील घडामोडींवर लक्ष ठेवून सत्तेत जाण्याचा निर्णय घेण्याचं जाहीर केलं.
अहमदनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाची युती किंवा आघाडी एकमेकाबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हती. अशा स्थितीमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जनतेने त्रिशंकू हे कौल दिलेलं आहे आणि निश्चितच आमच्या पक्षाला जागा 14 मिळालेल्या आहेत, पण पूर्वीच्या तुलनेमध्ये आमच्या पक्षाची 15% मतदानामध्ये वाढ झालेली. ही वाढ फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी पक्षाचीच वाढलेली आहे आणि निश्चितपणे ही वाढ इतर कोणत्याही पक्षाची वाढ झालेली नाही. दुसऱ्या सगळ्या पक्षांच्या जागा पूर्वीपेक्षा कमी झालेल्या आहेत, आमच्या जागा ह्या वाढलेल्या आहेत आणि एकूणच ह्या त्रिशंकू झालेल्या परिस्थितीमध्ये आम्हाला विरोधी पक्षाचा कौल दिलेला आहे. आम्ही विरोधी पक्षामध्ये पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त जिल्हा परिषदेमध्ये कारभार करण्यासाठी आम्ही विरोधी पक्षामध्ये बसायची तयारी ठेवलेली आहे. परंतु एकूणच त्रिशंकू वातावरणामध्ये आम्ही या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत.
सत्तेतील सहभागाबाबत पक्षाची भूमिका ठरवण्याचा अधिकार प्रदेशला देण्याचा ठराव बैठकीत मंजूर करण्यात आला. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन कलमनानेसह cameraman Nitin Kamble, Mahanagar news bureau, Ahmednagar.